आणि या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी येते. माजी उपनगराध्यक्षांसह युवा सेना उपजिल्हा प्रमुखांची शिवसेनेत घरवापसी झालेली आहे. दत्ता जडे आणि जितेंद्र जैन यांचा शिवसेनेत पुनर्प्रवेश झाल्याचं पाहायला मिळतंय. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी घडामोड आपण बघतोय. Pachora भडगाव तालुक्यातील उबाठा गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांना वाढदिवसाचा उत्साह शमत नाही, तोच त्यांना मोठा धक्का बसला असून दत्त जयंतीचं औचित्य साधत नगरपालिकेचे सलग 3 वेळा नगरसेवक व विविध समित्यांचे माजी सभापती पद भूषवलेले दत्तात्रय जडे तसेच युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख जितेंद्र जैन यांनी आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यावरती विश्वास ठेवत शिवसेनेच्या शिंदे गटात पुनर्प्रवेश केलाय. आगामी काळात पक्ष बळकटीसाठी आपला प्रयत्न राहणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी प्रवेश सोहळ्यानंतर दिलेली आहे. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या शिवालय संपर्क कार्यालयात मंगळवारी दुपारी झालेल्या प्रवेश सोहळ्याला जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, बाजार समिती सभापती गणेश पाटील, उपसभापती PA Patil आणि माजी जिल्हा परिषद सदस्य पदमसिंग पाटील उपस्थित होते.
शेतकरी मेळाव्याच्या पूर्वतयारीसाठी आयोजित या तातडीच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, जिल्हा परिषद सदस्य पदम बापू, डॉक्टर साहेब गुराप्पा, शरद पाटे, पंढरीअण्णा, राजू बापू, आजच भडगावहून ज्यांची नियुक्ती आपण भडगाव तालुक्याच्या तालुका प्रमुख मधून महिला आघाडीच्या मधून करतोय, ज्यांनी मुंबईमध्ये शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे आणि शिंदे साहेबांवर प्रेम करणाऱ्या एक शिवसैनिक म्हणून त्या आहेत, त्यांनी आज पासर्डीहून आमची पहिल्यांदाच भेट झाली आणि योगायोग असा आहे की तालुका प्रमुख भडगावचाही पासर्डीचाच आहे दाखवेल आणि तात्काळ ते आज या बैठकीसाठी उपस्थित झाले, म्हणून मी पहिले त्यांचं मनापासून आभार. आपल्याला त्यांना भडगाव तालुक्याच्या तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी द्यायची आहे. भडगाव तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करेन की आज त्या मुंबईहून आल्या आणि इतक्या सक्षमपणे त्यांनी तयारी दर्शवलेली की त्यांना काम करायची इच्छा आहे, परंतु आपण सगळ्यांनी जर का त्यांना मदत केली.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.